बीडची मुन्नी बदनाम झाली असं एक धाडसी वक्तव्य सुरेश धस यांनी केलेलं आहे. आमदार सुरेश धस यांच्या या वक्तव्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्य वाटतंय, कारण नक्की राष्ट्रवादीतली मुन्नी नक्की कोण असा सवाल त्यामुळे उपस्थित झाला, ज्याचा खुलासा सुरेश धस यांना करावा लागलाय. मुन्नी हे महिला वाचक कोणत्याही प्रकारची शेरेबाजी असलेलं वक्तव्य नाही असं सांगत असतानाच मुन्नीचे सर्व कारनामे आपल्याकडे असल्याचा दावा धस यांनी केला.
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच.
अच्छा.
मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
जितेंद्र.
ती डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.